मित्रांनो, Indapur तालुक्यात एक बी गाव नाही जिथं आपल्या हॉटेल मातोश्रीचं नाव नाही. बघा गर्दी दाखवतो, आजची आपली रविवारची गर्दी आहे, दाखवा.
चालतंय, वाजव.
आतमध्ये दाखवा, या आतमध्ये दाखवा गर्दी. सगळं घ्या. हा.
चला आता सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचंय.
तर दादा आपल्या हॉटेलला जेवायला आले ते, तर त्यांचे मित्र कंपनी, तर आपलं फक्त खेकडा थाळी घेतली, कशी वाटली त्यांना ते एकदा विचारू.
एक नंबर.
कुठं आलाय दादा? सोलापूरवरून आल्यात आपली खास खेकडा थाळी खायला. महाराष्ट्रात अशी फेमस आहे आपली खेकडा थाळी. तर मित्रांनो, एकदा जरूर आस्वाद घ्या. म्हणून तर म्हणतो, एकदा खायचं घरचं नाही तर मातोश्रीवरचं.